नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही घटना अशा असतात की त्याचा सतत सातत्यानं पाठपुरावा करावा लागतो आणि मला आनंद आहे की त्या पाठपुराव्यामुळं काहीतरी महत्त्वाची शासकीय स्तरावरती घडामोड होते, आपल्याला दिलासा मिळतो. आणि आत्ता जर मी असं म्हणालो की हे जे बँकिंग फ्रॉड सध्या सुरू आहेत, ज्याला सायबर गुन्हे आपण म्हणतो, डिजिटल अरेस्ट स्पेशली, तर त्या गुन्ह्यासंदर्भामध्ये RBIनं अत्यंत मोलाचं असं पाऊल उचललेलं आहे, जे पाऊल मी आत्ता तुम्हाला सांगतो आहे. आणि म्हणून विनंती आहे तुम्हाला की हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊ द्या. इथून पुढे स्पेशली 1 एप्रिल 2026पासून जेवढे म्हणून सायबर फ्रॉड होतील त्याची जबाबदारी ही बँकांची असणार आहे. आणि जर बँकांनी ती जबाबदारी पार पाडली नाही तर त्यांना 25,000 रुपये दंड तर बसेलच, पण जी काही रक्कम तुमच्या माझ्या खात्यातनं वळती केली आहे गुन्हेगारांनी तीसुद्धा बँकांना द्यावी लागणार आहे. मधल्या काळामध्ये काही पोलीस अधिकारी मला भेटले होते आणि मी हे ह्यापूर्वी 2-3 व्हिडिओमध्ये सांगितले की बँकांची जबाबदारी निश्चित करायला लागेल तुम्हाला. जर मी एका खाजगी बँकेचा ग्राहक आहे तर माझ्या कोणत्याही ट्रान्झॅक्शनच्या आधी जर ते एका विशिष्ट रकमेच्या पेक्षा जास्त रकमेचं असेल तर मला आधी त्याचं नोटिफिकेशन येतं आणि गरज पडली तर फोन येतो. काही वेळेला तर असं घडतं की बँकेमध्ये एक विशिष्ट रक्कम ही तुमच्या सेव्हिंग अकाउंटवरती न राहता ती थेटपणे काही कालावधीसाठी FDमध्ये जाऊन पडते आणि जेव्हा तुम्हाला त्या रकमेची गरज आहे त्यावेळेला ती पुन्हा तुमच्या सेव्हिंग अकाउंटला येते. हे जर खाजगी बँका करू शकतात तर मग हे राष्ट्रीयकृत आणि सगळ्याच बँकांना का शक्य नाही? पण येस, ते आता होणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती, हे माझ्यासाठी नव्हे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला हे कळायला हवं म्हणून हा व्हिडिओ तुम्ही घरोघरी जाऊ द्या. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला ह्या देशातली सगळ्यात मोठी डिजिटल अरेस्टची घटना सांगतोय. ह्याच महिन्यात घडली आहे, आपल्या मुंबईत घडली आहे. काय झालं की मुंबईतल्या एका 72 वर्षाच्या व्यावसायिकाला सायबर गुन्हेगारांनी एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, 58 कोटी 13 लाख रुपयाला गंडवलं. किती? 58 कोटी 13 लाख रुपये. आणि ते घडलं कसं, तर आरोपींनी स्वतःला दिल्लीतला वरिष्ठ IPS officer आहे म्हणून सांगितलं, सरकारी अधिकारी आहे म्हणून सांगितलं, व्हिडिओ कॉल केला आणि व्हॉट्सअपवरती ओळख करून दिली. आणि त्यांनी त्या व्यापाऱ्याला असं म्हटलं की तुम्ही अशा गोष्टी केलेल्या आहेत की ज्यामुळं तुमच्यावरती आम्हाला तुम्हाला अटकच करावी लागेल. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी एक बनावट न्यायालयीन प्रक्रिया पण डिजिटल अरेस्टमध्ये दाखवली, कारण ग्रीन पडदा असेल तर त्या पडद्यावरती काही होऊ शकतं. आणि मग हळूहळू करत या आरोपींनी 6,500 बनावट बँक खाती किती? 6500 बनावट बँक खाती, 13 वेगवेगळ्या ट्रान्झॅक्शन्स त्या बँक खात्यावरती केले. मनी लॉन्ड्रिंगचं एक नेटवर्क मोठं उभा केलं आणि मग त्यातल्या 7 गुन्हेगारांना जेव्हा अटक केली त्यावेळेला हे लक्षात आलं की ह्या मंडळींनी ह्या मुंबईतल्या 72 वर्षाच्या जो शेअर ट्रेडर आहे, जो मोठी रक्कम शेअर विक्रीतनं मिळवून बँकेमध्ये जमा करत होता, त्याला ते फसवलं आणि मग अशा पद्धतीनं त्याला धमकी देऊन की तू जे काही केलेलं आहेस त्यामुळं तुला आता अटकच होणार आहे असं सांगून या सगळ्या प्रकरणामध्ये त्याला 58 कोटीला फसवलं. पण आत्ता सगळ्यात महत्त्वाची बातमी मी सांगतोय, RBIनी 238 बँकिंग नियमाचा एक मसुदा पब्लिक ओपिनियनसाठी ठेवला, म्हणजे तो खुला केला आहे. लोकांनी त्याच्यावरती स्वतःचं मत मांडायचं आहे. 10 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला जनतेची मतं द्यायची आहेत आणि हे सगळे नियम हे 1 एप्रिल 2026पासून लागू होतील. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे, हे त्या 3-4 महिन्यात तुमच्या बँकेच्या कामकाजामध्ये जे मोठे बदल होणार आहेत, तर त्यामुळं काय होणार आहे की जर तुमची काही फसवणूक झाली नवीन नियमानुसार तर ग्राहकांनी 3 दिवसाच्या आत ह्याची माहिती जर बँकेला दिली तर याची सगळी जबाबदारी ही बँकेची असेल, ग्राहकाची शून्य जबाबदारी असेल. आणि जर बँकेनं वेळेवरती कारवाई नाही केली तर बँकेला 25,000 रुपयाचा दंड बसेल. चोरी किंवा निष्काळजीपणा झाल्यास बँकेला लॉकर भाड्याच्या 100 पट भरपाई द्यावी लागेल. सामान्य खात्यासाठी दर 10 वर्षांनी एकदा, मध्यम जोखीम खात्यासाठी दर 8 वर्षांनी आणि उच्च जोखीम खात्यासाठी दर 2 वर्षांनी KYC आवश्यक असेल. 70 वर्षावरील ग्राहकांना घरपोच बँकिंग सुविधा मिळेल. या सूचनांचा विचार केल्यानंतर हे नियम 1 एप्रिल 2026पासून लागू होत आहेत. आपण या संदर्भामध्ये तुम्ही तुमचं मत पण देऊ शकता. RBI dot, कारण हे RBIने नियम दिलेत लोकांसाठी आणि तुमची मतं मागवलेत. rbi.org.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ही आपलं मतं देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला इंग्रजीमध्ये पण पर्याय आहे आणि मराठीमध्ये पण तुम्ही पर्याय देऊ शकता. पहिल्या स्थानावरती कनेक्ट टू रेग्युलेट वगैरे असं म्हटलं की मग तुम्हाला एक विंडो ओपन होते. आणि किती महत्त्वाचे बँकिंग नियम आहेत, मी तुम्हाला यातले लॉकर चोरी आणि संदर्भातले काय नियम आहेत बघा. बँकेला भाड्याच्या 100 पट रक्कम द्यावी लागेल जर लॉकरमधलं काही गोष्टी चोरीला गेल्या तर. पूर्वी ही बँकेची जबाबदारी नव्हती आणि त्यामुळे आता काय होईल की बँका रिस्पॉन्सिबल राहतील. KYC outsource, बँका स्वतः KYC करतील, एजन्सीज नाहीत. हे फार महत्त्वाचं आहे. पूर्वी अनेक बँका आउटसोर्स करायच्या आणि त्यामुळे ग्राहकांचा डेटा सुरक्षित राहत नव्हता. प्रीपेमेंट दंड रद्द झाले. सर्व कर्जावर अतिरिक्त शुल्क लागणार नाही. ही सूट पूर्वी किरकोळ कर्जांना होती, आता त्यामुळे काय होईल की कर्ज लवकर फेडणं शक्य होणार आहे. CIBIL update, payment default दरमहा 15 तारखेपर्यंत अपडेट होतील. पूर्वी अंतिम मुदत 90 दिवसाची होती. परिणाम क्रेडिट स्कोर तुमचा सुधारेल. कारण काय होतं की बराच काळ 90 दिवसानंतर त्याचं रिफ्लेक्शन वगैरे, तर आता नाही, असं 15 दिवसानंतर येईल. कर्जाची कागदपत्र, बँकांनी कर्ज परतफेडीच्या 30 दिवसात ती परत न दिल्यास रोज बँकेला 5,000 रुपये दंड लागेल.
पूर्वी ही काहीच मर्यादा नव्हती. परिणामी ग्राहकांचा त्रास मिटेल. पुढचा दाव्यांचा निपटारा. दावे 15 दिवसाच्या आत निकाली काढायचे, जे काही बँकेच्या विरोधात आहे. पूर्वी काहीच निश्चित कालमर्यादा नव्हती, आता त्यामुळं लवकरात लवकर दावे निकाली लागतील. ज्येष्ठ नागरिकांसाठी बँकिंग, जे म्हणालो की घरपोच बँकिंग असेल. कर्जाचे तपशील, बँकेने व्याज, शुल्क व दंड उघड करणं आवश्यक आहे. पूर्वी ही माहिती अस्पष्ट होती. आता परिणाम काय होईल की बँकेनं तुमच्यावरती कोणतं कोणतं छुपे शुल्क आकारलेलं आहे त्याची तुम्हाला माहिती होईल, दंड किती आकारला ते कळेल. जप्त मालमत्ता, अशा मालमत्ता दरमहा वेबसाईटवरती अपडेट होतील की कुणाची किती मालमत्ता जप्त केलेली आहे. पूर्वी हा सार्वजनिक केला जात नव्हता, कारण बँकेचं असं म्हणणं होतं, RBIचं स्पेशली, की याच्यामध्ये वैयक्तिक स्वरूपाची माहिती शेअर होते. परिणामी आता ग्राहकांना माहिती मिळेल. सोन्याच्या कर्जाचे लिलाव, ग्राहकांची उपस्थिती असेल, प्रतिज्ञापत्र अनिवार्य असेल. पूर्वी कंपन्या मनमानी करायच्या आणि त्यामुळं आपलंच सोनं विकलं जात असताना ग्राहकाला कळायचं नाही की नेमकं कोणाचं सोनं विकलं जात आहे. आणि पुन्हा एकदा सायबर गंडा, ग्राहकाने 3 दिवसात सांगितल्यास जबाबदारी शून्य असेल त्या ग्राहकाची. बँकेनं उशीर केल्यास बँकेला 25,000 रुपये दंड होईल. पूर्वी अशी मुदत नव्हती, आता बँका जबाबदार राहतील. कर्ज व्याज सूत्र, व्याज एक समान सूत्राचा वापर करून निश्चित होईल. बँका पूर्वी स्वतःचं दर स्वतः ठरवायच्या, आता असं असणार नाही. सगळे व्याज हे एकसारखे असतील. दावा नसलेल्या ठेवी, दावा मिळताच बँक पैसे देईल. पूर्वी रक्कम RBI निधीत करायची आणि ठेवी परत करणं आता त्यामुळं सोपं होईल. कर्ज डाऊन पेमेंट, 20 लाखापेक्षा जास्त रकमेचं गृहकर्ज 80% मिळेल. सर्व कर्जावर मर्यादा 90% होती पूर्वी. परिणामी आता थोडा तुम्हाला अडचण होईल, त्यामुळे डाऊन पेमेंट जास्त करायला लागेल. मालमत्ता घोषणा, खाजगी बँका कर्मचाऱ्यांच्या संपत्तीचे तपशील आवश्यक असतील. पूर्वी फक्त सरकारी बँकेला हे लागू होतं, आता त्यामुळं खाजगी बँकांना सुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांचे सगळे तपशील द्यायचे आहेत. आता KYC, सामान्य खात्यासाठी 10 वर्ष, इतर खात्यासाठी 8 ते 2 वर्ष आता KYC करावी लागेल. त्यामुळं काय होईल की तुम्हाला सतत होणारा जो त्रास आहे तो आता कमी होईल. एकदाच तुम्ही केलं की संपलं. आपत्कालीन कर्ज, 3 वर्षापेक्षा कमी वेळेची कर्ज MCLRपेक्षा कमी नसेल. पूर्वी कमी दरानं देऊ शकत होते आणि त्यामुळं आता व्याजदरातला भेदाभेद संपेल. लॉटरी चिटफंड बंदी, अशा खात्यांना व्यवहारांना मान्यता नसेल. लॉटरीवर पूर्वी बँकची बंदी नव्हती, त्यामुळे फसव्या योजनेपासून ग्राहकांची सुधारणा होईल. डिजिटल कर्ज, किमान एक दिवस कूलिंग ऑफ कालावधी असेल. पूर्वी कोणतीही वेळ मर्यादा नव्हती, त्यामुळे कर्ज रद्द करण्याची वेळ मर्यादा आता मिळेल. आणि संवेदनशील पदावर रजा, बँक कर्मचाऱ्यांना 10 दिवसाची सक्तीची रजा. सर्व बँकेमध्ये हे नियम एकसारखे नाही आहेत आणि तुम्हाला जर संवेदनशील पदावरती काम करायला लोकांना 10 दिवसाची सक्तीची रजा दिली तर त्यामुळे फसवणूक होणं टळेल. माझा प्रयत्न एवढाच आहे की ही इतकी महत्त्वाची गोष्ट आहे की ती तुमच्यासमोर मला तातडीनं मांडणं आवश्यक वाटलं, मी ते तुमच्यासमोर मांडलं. आता तुमची जबाबदारी आहे की हा व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण ते आवश्यक आहे. कारण जेवढा काळ आपण ह्या डिजिटल अरेस्टपासनं स्वतःला दूर ठेवू तेवढा काळ हे चांगलं असेल. कारण सध्या डिजिटल अरेस्टच्या एवढ्या घटना वाढल्या आहेत की त्या घटनामुळं असं लक्षात येतं आहे की महाराष्ट्रासह देशभरामध्ये जवळपास 40 ते 50 हजार कोटी रुपये, 40 ते 50 हजार कोटी रुपये हे डिजिटल अरेस्टद्वारे सामान्य ग्राहकाचे हे चोरटे पळवून येत आहेत. थांबूया आपण इथे.